नमस्कार, sukhamantra चॅनलमध्ये स्वागत. आज मी तुम्हाला कोकणात आम्ही गुढी कशी उभा उभी करतो ती तुम्हाला माहिती देणार आहे किंवा दाखवणार आहे. पाटाच्या खाली रांगोळी घालून झालेली आहे आणि आता पाटाच्या बाजूने मी रांगोळी काढते. संस्कार भारती ही आमच्या लहानपणापासून नव्हती आमच्या या बाजूला कोकणात, त्यामुळे ती रांगोळी मी शिकलेली नाही आहे. पण माझ्या आजीने जे केलेले संस्कार होते रांगोळीच्या रेषीचे, ती रेष आजही तशीच आहे आणि संस्कार भारती इतकीच ती रांगोळी माझ्या हातून सुंदर पडते आहे. सुशोभीकरण वाढवावं, मांगल्य वाढावं म्हणून ही रांगोळी घालतो पाटाच्या वाटोळी आपण, आणि त्यामुळे आपल्या मनातलं मांगल्यही वाढतं. शिवाय आमचं कोकणातलं घर असल्यामुळे खालती सारवण घातलेलं आहे, अंगण केलेलं आहे, त्यामुळे त्याच्यावरती रांगोळी अजूनच सुबक आणि सुंदर दिसते. अशा प्रकारे आम्ही पाट वगैरे मांडला आहे आता आणि आज गुढीपाडवा आहे, सुंदर दिवस आहे, चैत्रातला पहिला दिवस आहे. एवढी मोठी काठी काही मला उचलायची नाही, त्यामुळे मुलगा गुढी उभी करतोय आता. पूर्वी आम्ही घरी कोणी नसलं की बायका माणसंच गुढी उभी करायचो, त्यामुळे एक चांगली गोष्ट झाली की आमच्या दंडामध्ये बळ आलं. ती काठी ही उभी करणं हे सुद्धा एक खूप कष्टाचं काम आहे कोकणातलं, कारण आम्ही कपडे धुवायच्या काठीला गुढी बांधत नाही, शहरात शक्य नसतं म्हणून लोकं छोट्या काठीला गुढी बांधतात, पण आमच्याकडे इकडे बांबूची बेटं असल्यामुळे आम्ही त्याच्यावरच गुढी उभी करतो छानपैकी. आणि काठी खूपच ती हेवी असते एकदम उचलायला, त्यामुळे एक प्रकारचा त्यातही व्यायाम प्रकार आहेच. कोकणात सगळ्याच कामात व्यायाम आहे, त्याप्रमाणे त्यातही एक व्यायाम आहेच. गुढी मी स्वतः बांधते आहे आता काठीला. जे गुढी बांधणं म्हणून जो प्रकार आहे तो मी गुढीला बांधून घेते आहे. काठी उभी करणं हे काम पुढे मुलाचं आहे, तो तर करणार आहे. आणि हे आम्ही यंदा वस्त्र आणलं आहे. माझ्या मुलीच्या सासूबाईंनी खूपच सुंदर गुढीला ही साडी शिवून दिली आहे. फारच सुंदर त्यांनी शिवली साडी आणि नवीन ही प्रकार प्रकार हा नवीन आहे साडी शिवण्याचा. ह्याला बांधायला इथे नॉट लावलेले आहेत आणि पाठच्या बाजूला इथे काठीमध्ये घालण्यासाठी इथे त्यांनी गॅप ठेवली आहे सुंदर अशी. खणाची साडी आहे ही, सुंदर गुढीला त्यांनी शिवून दिली आहे मला ही. कोकणात उपलब्ध असलेल्या फुलांचा आम्ही सुंदर हार करतो. इथे गोंडे असतात, ही चाफ्याची फुलं असतात आणि ही आमच्या परसबागेतली सगळी फुलं आहेत. ह्याचा सुंदर असा हार माझ्या आईने बनवला आहे. ऐंशी ब्याऐंशी वर्षाची आई आहे माझी, पण खूपच तिला उत्साह आहे आणि तिने खूपच सुंदर हा हार केला आहे. हा आम्ही आता गुढीला लावतोय.
स्नानीयं समर्पयामि. स्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि. श्रीखण्डं चन्दनं समर्पयामि. सकलपूजार्थे अक्षदां समर्पयामि. तुलसीदलपत्राणि समर्पयामि. श्रीगुढीदेवताभ्यो नमः. नानाविधपुष्पाणि समर्पयामि. सुहासिकपुष्पं समर्पयामि. श्रीगुढीदेवताभ्यो नमः. उगीफलताम्बूल सुवर्णपुष्पदक्षिणां समर्पयामि. धूपं समर्पयामि. नैवेद्यार्थे शेषगुळखाद्य नैवेद्यं शेषपयखाद्य नैवेद्यं समर्पयामि. ओम सत्येन्द्रवर्षेण परिषिञ्चामि. ओम प्राणाय समुदानाय संसमानाय संब्रह्मणे स्वाहा. नैवेद्यमध्ये पानीयं समर्पयामि.
ही गुढी उभारतो याचं मुख्य कारण म्हणजे राम वनवासातून ज्या वेळेला परत आले त्यावेळेला गुढ्या तोरणं उभारून सर्व जनांनी त्यांचं स्वागत केलं, हा त्यामागचा एक मोठा उद्देश आहे. आणि यंदा अयोध्येमध्ये राम मंदिरामध्ये राम स्थापन झालेले आहेत, त्यामुळे अतिशय आनंदाचा हा क्षण आहे यंदाचा. यंदाचा गुढीपाडवा आपल्यासाठी खास विशेषच आहे काही. तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या, हिंदू नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.